एकीकडे marathwada महापुराच्या संकटामध्ये अडकलाय, असं असतानाच आता पुन्हा राज्यामधल्या अनेक ठिकाणी मुसळधार पावसाचा इशारा देण्यात आलाय. आजपासून 28 सप्टेंबरपर्यंत जोरदार पावसाचा इशारा हवामान विभागानं दिलाय. विविध भागांमध्ये पावसाच्या प्रमाणामध्ये सातत्यानं वाढ होतीये. काही भागांमध्ये तर पावसानं अक्षरशः थैमान घातलंय. त्यामुळे शेतकऱ्यांनी काढणी केलेल्या पिकांना सुरक्षित ठेवावं असं आवाहन करण्यात येत आहे.
मध्य बंगालच्या उपसागरामध्ये एका कमी दाबाच्या क्षेत्राची निर्मिती झाली आहे. 26 तारखेला या क्षेत्राची तीव्रता वाढून त्याचं depression मध्ये रूपांतर होणार आहे. 27 ते 29 तारखेच्या दरम्यान राज्यात अनेक ठिकाणी पावसाची शक्यता वर्तवण्यात आली आहे. प्रामुख्याने 27 तारखेला मराठवाड्यामध्ये, 28 तारखेला मराठवाड्यापासून ते कोकणापर्यंत आणि 29 तारखेला कोकणामध्ये अनेक ठिकाणी मुसळधार ते अतिमुसळधार पाऊस होऊ शकतो.
पूरग्रस्त भागांमध्ये राज्य सरकारनं मदत द्यायला सुरुवात केली आहे. तातडीची मदत देण्याचे जिल्हाधिकाऱ्यांना आदेश देण्यात आलेत. विशेष म्हणजे जिल्हाधिकाऱ्यांकडे निधी शिल्लक नसेल तरीही उणे बजेटमधून तरतूद करण्याचे आदेश देण्यात आलेले आहेत. सरकारी निकषानुसार पंचनामे झाल्यानंतर ही मदत देण्यात येईल.